सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आवाज बसलेला असल्यामुळं मला बोलता येणार नाही, पण <clears throat> तुम्ही तुमच्या कुटुंबातील उमेदवार उभा असल्याप्रमाणे, स्वतः उभा असल्याप्रमाणे सातत्यानं मेहनत करून हा मोठा विजयश्री खेचून आणण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. काही मंडळीला निवडणुकीमध्ये उभं टाकायची गरज नसताना काही मंडळीनं, तालुक्यातील प्रमुख मंडळीनं सातत्यानं आपला द्वेष करायचं काम करीत असतात. <clears throat> 2019मध्ये जी होती, 2017मध्ये जे अविश्वासाला होती, 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला होती, तीच खतेशी मंडळी 2024ला होती. त्यामुळं ज्याच्या पाठीमागे ही शक्ती होती, त्याच शक्तीचा आज तुम्ही सगळ्यांना नायनाट केलेला आहे. निवडणुकीमध्ये सामान्य कार्यकर्ता विरुद्ध नेते अशी ही निवडणूक होती. आपण 12-17ला 17.5ला 17.5 सर्कल ग्रामीण भागातील आपण सगळ्यांना मोठी मताधिक्याने विजय मिळवलेला आहे आणि शहरात सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांनं प्रचंड मेहनत केली आणि यश अपयश त्यांच्या हातात नव्हतं, पण आपल्यासोबत जे होते ते आपल्यासोबत त्यांनी प्रचंड मेहनत केली. त्यांच्या सगळ्याच्या नावानं आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. ही निवडणूक अशी होती की सगळ्यांनी तिला जातीचं स्वरूप दिलं, पण एकमेव महाराष्ट्रातले आपण असे उमेदवार आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्यासोबत होते. जाती धर्माच्या नावावर लोकांमध्ये भेद पडायचा, मनभेद करायचा, माणसा माणसामध्ये द्वेष पसरायचा, हे काम काही मंडळीनं इथं केलं. हे समाज आमच्या सोबत आहे, त्या समाजाबद्दल असं, त्या दुसऱ्या समाजाबद्दल पण असं, पण आमचंही सगळ्यांना सांगितलं, आम्ही 18 पकड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालणार. आणि आज हा विजय हा तुमचा आमचा सामुदायिक विजय आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> नेते विरुद्ध कार्यकर्ते निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी विजय मिळवलेला आहे. पुढचे 5 वर्ष ही माझी जबाबदारी आहे की आपल्या मागच्या 40-45 दिवसामध्ये सातत्यानं आपण खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम केलेत. काही मंडळी तिथली प्रमुख गावातली होती, त्यांना आपल्या गोरगरीब कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न केलाय, पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत आहे. आपल्याकडून कुठेही अतिरेकीपणा होऊ नये, आपण कोणालाही त्रास देऊ नये, पण कोणी त्रास दिला तर त्याला नीट करायसाठी राजू नवघरे तुमच्या पाठीमागे आहे.
काही मंडळीनं ऊसाचं राजकारण केलं, काही मंडळीनं कर्मचाऱ्याला दाबायचं राजकारण केलं, पण लोकांनी त्या गोष्टीला भीक घातलेली नाही. आणि आपल्यासोबत सामान्य माणसं, सामान्य कार्यकर्ते, सगळे 18 पगड जातीचे माणसं होते. आणि हा विजय हा सगळा मी या तुमच्या कार्यकर्त्याला आणि वसमत मतदारसंघातील जनतेच्या पायी सुपूर्द करतो आणि थांबतो. तुम्ही जी साथ दिली, आपण सगळ्यांना आता आपापल्या गावाकडे जावं. निश्चित उद्यापासून आपण कामाला लागावं लागेल. मग अजून तिथं तुमचे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्या सगळ्यासोबत आहे, हा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.